कोण येतं जवान, कोण येतं म्हातारं, ओळखीचे.
ही आजी एवढी म्हातारी आहे
आम्ही पण प्रेम लावलेला असतो, त्यांनी आम्हाला लावलेला असतो, त्याच्यामुळे आमचे कस्टमर कुठं जात.
तरी पण जवान पोरं जातात.
जेव्हा तुम्ही एखाद्याला बघता, तुम्हाला कसं कळतं की कोणाला बोलवायचं?
त्याने हात करतात किंवा आपल्याला खुणवतात. समोर माणूस उभा राहिला.
चाललो इकडे आणि मी असं बघत चाललोय समोर.
हो, इकडे यायचंय तर चल. जाने का आपको?
<laughs> पहिला असे घाबरतात.
क्यों, आपका जेब में पैसा नहीं है क्या? 350 है वो, काय तुम्हाला 200 रुपये. जा घर.
कोणतं कोणतं
मित्रांनो, आजचा विषय एकदम धडाकेबाज आहे. एक असा विषय जो बोलायला भारी पण ऐकायला थोडा वेगळा वाटतो. वेश्या, ज्यांना समाज वेगळ्या नजरेने बघतो पण त्यांच्या आयुष्याची खरी बाजू किती लोकांना माहिती आहे. आज आपण बघणार आहोत लोक याबद्दल काय बोलतात, समाजाचं परसेप्शन काय आहे आणि खरं काय आहे. यावर आपलं तुफान रिएक्शन असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा, कारण इथे फक्त रिएक्शन नाही, विचार करायला भाग पडणारे कंटेंट पण मिळणार आहे. नमस्कार, मी नील, आपल्या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. marathi kidda यांनी sex worker, life of sex worker, तर यांचं आयुष्य कसं असतं, त्यांच्याकडे स्वतःहून जाऊन त्यांची लाईफची स्ट्रगल याबद्दल त्यांना विचारलेलं आहे. आणि त्यांना याच्यामध्ये स्वतःहून येतात त्यांच्या मर्जीने, तर काही जणांना यात ढकललं जातं. तर त्याचबद्दल आपण आज बघणार आहोत वेश्या म्हणजे नक्की काय आणि कोण, याच व्हिडिओचा आपण आज रिएक्शन देणार आहोत. चला पाहूया. सो marathi kidda चॅनलचं नाव आहे आणि या व्हिडिओची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, जिथं तुम्ही जाऊन पूर्ण व्हिडिओ पाहू शकता.
वेगळा आहे. ही लोक पण असं म्हणजे आता यांना काय प्रश्न विचारायचा असा मला पण एक प्रश्न पडलाय. काय म्हणायचं याला, म्हणजे कोण आहात तुम्ही नक्की? सेक्स वर्कर आहात, कोई इसको धंदा बोलताय, कोई इसको वैश्या व्यवसाय बोलताय, काय आहे नक्की, काय म्हणायचं?
सगळ्यात पहिले तर मी एक महिला आहे आणि आता मी काम करते ते सेक्स वर्करचं काम करते.
हा
ये काम है ना, घर संसार चलाने के लिए.
हा हा
घर चलाने के लिए तो ये काम करना जरूरी है।
हा.
तो हम अपना खुद के लिए भी और जो हमारा माँ बाप है उसके लिए हम घर।
पोटासाठी करतात ती लोक, पोटासाठी
दुनिया बदलली पण अजून पण बुधवार पेठ कुठेही तुम्ही गेलात तर बुधवार पेठ सगळ्यांना माहिती आहे. काय कारण असेल त्याचं?
ते नावच आहे बुधवार पेठ.
हा.
ही बुधवार पेठ, ती मरगी गल्ली, तबला गल्ली, दानाळी, पाटा गल्ली.
मला किंवा अनेक जणांना हा प्रश्न पडतो की यांचं डेली रुटीन लाईफ, आयुष्य कसं असतं? मी असं ऐकलंय की बाबा जिथे आमचा दिवस संपतो तिथे तुमचा चालू होतो.
तसं तर माझं तर रुटीन सगळं 24 तास मी जगतच राहते, पण आमची एक जगण्याची एक रुटीन एक वेगळी असते. रुटीन म्हणजे कसं, आम्ही कोणाच्या दबावामध्ये नसन की जसं ह्याच टायमाला जावा आणि ह्याच टायमाला या किंवा हाजरी लावा, हे आमचं काही नाही.
हा.
सकाळी उठायचं, देवपूजा करायची, सगळं जिकडे तिकडे लावायचं, बाहेर निघायचं, आपल्या स्वतः धंद्याला उभं राहायचं, असं काम करते त्याने.
स्वतःचा बिझनेस.
एखादा दुकानदार बोनी करतो आणि दिवसाची सुरुवात करतो, तर तुमचं काय असतं का?
सकाळच्या पारी एखादा जर कस्टमर आलं तर ते कस्टमर आम्ही आवर्जून त्याला की बोलवतो, बाबा आमची भवानी आहे, चल, कारण आम्हाला दिवसभर असं थांबवलं. भवानी एकदा चालू झाली म्हणजे आमची रुटीन चालू होते.
या वयात पण कस्टमर येतात का?
येतात ना, आम्हाला एक दोन तीन तरी मिळतातच, कारण ओळखीचे राहतात आमचे.
या वयात पण भेटतात.
म्हणजे कुठल्या वयाची लोक आहेत?
येतात, कोण येतं जवान, कोण येतं म्हातारं, ओळखीचे.
ही आजी एवढी म्हातारी आहे,
प्रेम लावलेला असतो, त्यांनी आम्हाला लावलेला असतो,
तरी पण जवान पोरं जातात.
जेव्हा तुम्ही एखाद्याला बघता, तुम्हाला कसं कळतं की कोणाला बोलवायचं?
त्याने हात करतात किंवा आपल्याला खुणवतात.
समोर माणूस उभा राहिला तर आपण बी त्याच्याकडे टक लावून बघायचं की हो का उभा राहिला. टक लावून जर बघितलं आपण तर तेव्हा मग असा मान हलवतो की चल म्हणून, हा, चल.
आता समजा मी तुम्हाला आवडली तर तुम्ही चार वेळा तिथेच
ज्यादातर हम लोग आपका इशारा में ही बुलाते हो.
असे ठीक आहे बोलवायचे, पण आपण येतं असं.
तुम्ही कसं बोलवणार ते आता लाईव्ह बघूया. ठीक आहे, मी चाललो इकडे आणि मी असं बघत चाललोय समोर.
इकडे यायचंय तर चल.
जाने का आपको?
पहिला अशी घाबरतात.
आपका जेब में पैसा नहीं है. 350 है. वो काय तुम्हाला 200 बोले, जा घर में.
कोणत्या कोणत्या प्रकारचे कस्टमर असतात?
काही भांडणं करणारे येतात, काही छपरी येतात.
कोण दारू पिलेलं असतं, कोण गांजा वडलेलं असतं, कोण घरनं टेन्शन मध्ये आलेलं असतं.
पिल्यावर पोरं दगड फेकून जातात, लय येडेचाळ करतात.
एक एक असतं तसलं बाबा, दादा बाबा म्हणून हाकलायचं त्यांना.
ते नाही आवडत मला. मी एक साधी मुलगी आहे. तुम्हाला बसायचंय नीट बसा, नाही तर जावं.
सहेली नावाची संघटना आहे जे या सेक्स वर्कर महिलांच्या संघटनेसाठी काम करतात. मला कळत नाही, आपण या इतक्या महत्वाच्या विषयावर बोलतोय, पण हे लीगल आहे का हा व्यवसाय?
भारतामध्ये वेश्या व्यवसाय ना कायदेशीर आहे ना बेकायदेशीर आहे, अशी परिस्थिती आहे. कायद्यामध्ये कुठे असं म्हणलं नाही की वेश्या व्यवसाय करणं अपराध आहे. वेश्या व्यवसायाशी संबंधित अनेक गोष्टी अपराध मानल्या जातात, जसं ट्रॅफिकिंग म्हणजे माणसाला इकडून तिकडे नेणं, जबरदस्तीने धंद्याला लावणं, लहान व्यक्ती म्हणजे 18 पेक्षा खालची जी व्यक्ती आहे तिला जबरदस्तीने वेश्या व्यवसाय करायला लावणं हे गुन्हा आहे. ज्या महिला स्वतःहून आलेल्या आहेत त्यांच्याही बाबतीत गुन्हा कधी मानला जातो? जेव्हा ती धंद्याचं घर चालवते किंवा धंद्याचं घर म्हणजे जे ब्रॉथेल म्हणतो त्याच्यामध्ये राहते आणि धंदा करते, तेव्हा तो गुन्हा मानला जातो. सार्वजनिक ठिकाणी धंदा करणं हे गुन्हा मानलं जातं. आणि तिच्या कमाईवरती एखादी व्यक्ती जी 18 पेक्षा जास्त वयाची ती जर जगत असेल तर त्या व्यक्तीलाही गुन्हा मानला जातो. त्यामुळे पर्यायाने गुन्हेगारीकरण होणं हे खूप स्वाभाविक आहे. अजून एक गोष्ट म्हणजे कस्टमरला बोलवणं हातवारे करून हाही गुन्हा आहे. या सगळ्यामुळे जरी वेश्या व्यवसाय गुन्हा नसला तरी गुन्हेगारीकरण होतं.
जवान पोरींकड म्हातारे येतात, म्हाताऱ्या बायकांकडे जवान पोरं जातात.
काय लॉजिक आहे समजत नाही मला पण.
मग म्हातारा म्हणजे किती म्हातारा?
धरून येतो.
लाज वाटते आपल्याला त्यांच्याशी बोलण्याची. वडिलासारखे असतात आमच्या.
आपली जी मुलं आहेत त्यांच्यापेक्षाही लहान असतात, ते सुद्धा चल म्हणतात.
नहीं तो एक एक टाइम तो उन लोग शादी से पहले भी आता है, जो नया नया शादी ब्याह हुआ है, जो चेक करने के लिए. हो, स्टॅमिना किती आहे त्यांचं ते पण चेक करायला येतात. जो शादी होने के बाद बीवी को खुश रख सकता हूँ क्या नहीं, ये बात भी पूछता है. बैठने के बाद बोलता है, अभी एक बात पूछू."
पास हुआ का हार गया?
एखादा किस्सा सांगा ना एखाद्या कस्टमरचा की तुम्हाला आठवतो यार हे काय घडलं म्हणजे.
पास हो गया की हार गए.
एक हमारा इधर अभी नहीं है, वो हम लोग पूछ रहे हैं कस्टमर को, जो मेरा अंदर ऐसा क्या देखा, मैं तो बुढ़ी हूँ, मेरा पास क्यों आया? तो कस्टमर ने जवाब दिया, पक्का आम और कच्चा आम,
हे काय असतं?
आपको कौन सा सबसे टेस्ट लगेगा?
मी असं ऐकलंय की एक खूप म्हातारा माणूस जो इथे आला एरियामध्ये आणि तो करता करता गेला.
कच्चा आम पक्का आम.
हो, 2 दिन हुआ है, जैसा अंदर गया, पैसा दिया, काम करते करते वो हार्ट अटैक आया, साथी का लड़की का साथी का ऊपर ही दम तोड़ दिया.
हो. बापरे बाप.
आणि हे हार्ट अटॅक यायचं कारण तुम्हाला एक सांगते, फक्त सेक्सची गोळी.
कशाला पाहिजे या वयात, मला एक कळत नाही. जायचं आपलं देवाधर्माचं करायचं, काय प्रॉब्लेम आहे नाही. मला असंही कळलं की एकाच फॅमिलीतले दोन जण येतात कधी कधी.
शॉक शॉक.
आता है ना, बाप बेटा भी आता है, भाई भाई भी आती है.
बाबा. मी असं ऐकलंय की कधीतरी तुम्ही चिडलात तर डायरेक्ट मारता लोकांना.
हाँ, गुस्सा आता तो काट देता है, मारता है।
का का मारता का म्हणजे?
अगर गाली देगा कुछ माँ का ऊपर, कुछ अपना ऊपर तंग करेगा तो मैं गाली देता, मारता उसको.
हा हा. कधी मारलंय कोणाला?
ऐसा देता है ना.
हा, अच्छा, नाही, मेरे को मत मारो.
कारण की म्हाताराच होता, कामच होईना झालं तर दिले 1 लाख त्याला. खाटाच्या खालीच पडलं होतं डायरेक्ट.
कोई अगर खींचते ऐसा, ऐसे खींचते तो देते धनाधन.
हा.
हे चुकीचं आहे.
जिकार भीती दाखवायची, आम्ही नाही भेट.
हा.
अजूनही भेट नाही चाकू सुरेवाल्यांनी.
तुम्हाला चाकू सुरू दाखवलेला?
पुढून पळायच्या, पुढून पळायचे आमच्या मावाली या रोडून.
किती पैसे घ्यायचे हे रेट्स कसे ठरतात?
रेट पहिला आमच्या काळात होतं 30 रुपये. 30 रुपये रेटापासून 5 रुपये घरवालीला, 25 रुपये आम्हाला. पण आता रेट जसे वाढत गेले, आता जेवण आमच्यापेक्षा बाहेर 500 मागतात, कोण 350 मागतं, कोण 400 मागत.
तुमचा असा कस्टमर जो अजून पण येतो तो काय येतो तुमच्याकडे?
येत इमानदारी आहे म्हणून.
उन लोग को लगता है ये अच्छे सर्विस देगा और धोखा भी नहीं देगा, अच्छे से बैठाएगा।
जेव्हा मी यांच्याशी गप्पा मारतो, मला कळलं की यांना सुद्धा प्रेम होतं, या सुद्धा प्रेमात पडतात आणि यांचं सुद्धा एक फॅमिली असते. आणि काही जणी तर अशा पण असतात की येतात तिथे 8 तास काम करतात आणि पुन्हा फॅमिलीकडे निघून जातात.
हा, आहेत ना अशा.
इंसान नहीं है कि हमको प्यार नहीं हो सकता, ऐसा थोड़ी.
पोटासाठी करतात.
और हमारा तो फैमिली है, हम कमा के घर चलाते हैं, कभी कभी आदमी को संभालना पड़ता है हमको.
लेकिन वो आदमी लोग तैयार होते हैं कि आप अगर ये कर रहे हो तो आदमी लोग
प्यार होता है ना, उनको पैसे मिलता, खाना पीना हर सुकून मिलता, प्यार भी मिलते, क्यों ना प्यार हो गया, ऐसे थोड़ी होता.
आमच्याकडे असेही काही पुरुष आहेत की जे बायकोला इथे सकाळी सोडून जातात, तो त्याच्या कामाला जातो, ही इथे काम करते आणि संध्याकाळी एकत्र घरी जातात.
म्हणजे 8 तासांच्या जॉब सारखंच आहे.
आणि हे हो, आणि हे कितीतरी कॉमन आहे ही गोष्ट. अनेक चांगल्या शिकलेल्या मुली पण या व्यवसायात आहेत. आणि आपण जे बघतोय बुधवार पेठ हा एक वेगळा वर्ग आहे, वेश्या व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींचा एक वेगळा वर्ग आहे की ज्या निम्न स्तरातल्या किंवा अतिशय खालच्या स्तरातल्या फायनान्शियली अशा घरांमधून आलेल्या मुली आहेत.
बापरे.
पण बाहेर इतक्या मोठ्या प्रमाणावरती एस्कॉर्टच्या नावाने, कॉलगर्लच्या नावाने, पार्लर्स, स्पाच्या नावाने, इव्हन फिल्म इंडस्ट्रीच्या नावाने जे काही चालतं ह्याच्यामध्ये अगदी चांगले एज्युकेटेड, सो कॉल्ड चांगल्या घरातल्या अशा महिला आणि मुली आहेतच की. मग त्या का आपण लक्षात घेत नाही? आणि जेव्हा सगळ्यावरती बंधनं टाकायची वेळ येते तेव्हा फक्त बुधवार पेठच दिसतं लोकांना, नाही का?
कोणी कधी असं म्हणलं तुम्हाला की प्रेम आहे तुमच्यावर म्हणून?
प्रेम आहे ना, आमचे बी प्रेम भरपूर आहे.
एका एका संग प्रेम केलता.
हा.
तो काही
नाव गोंधले आजीने.
पोलीस होता.
बापरे.
त्याच्या संग राहिली होती, लहान होती तेव्हा.
आणि मग ते कुठे आहेत आता ज्यांच्यावरून तुम्ही प्रेम केलं?
मी सोडून आता 30-40 वर्ष झालं.
का सोडलं तुम्ही त्यांना?
सोडलं मी ह्याच्यामुळे.
दारू दारू.
दारू प्यायचे
हा.
कस्टमर काय काय गप्पा मारतात तो, काय काय सांगतात तुम्हाला?
समजा आता तुम्ही कस्टमर आहे आणि तुम्ही आम्हाला जे सांगू शकता, घरातल्या कुठली गोष्टी असो किंवा त्याच्या मनातली कुठली गोष्ट असेल ना, ते आमच्यापाशी येऊन शेअर करतात. आणि असे कस्टमर बरेच आहेत की फक्त सेक्स करण्यासाठी येत नाही त्यांचे.
काही लोक गप्पा मारायला
गप्पा मारतात असं?
हा, कोण फक्त मिठी मारण्यासाठी येतं.
येतात फक्त.
असे बरेच कस्टमर आहेत की वेगवेगळ्या पद्धतीने येतात.
काय गप्पा मारतात ते?
टाइमपास, म्हणजे टाइम स्पेंड करायसाठी.
त्यांचे फिलिंग पण शेअर करतात किंवा आता समजा पगार झालेला आहे तर घरामध्ये नाही ते आता पिऊ शकत, तर इकडे येऊन पिवतात.
बाबा.
घरी पण त्यांच्या टेन्शन असतं कस्टमरचं. इथे येऊन आला एखादा बसला, काय झालं रे बाबा, काय झालं? मग आपण त्याच्या पैसे जरा थांबले, मग त्याचा घरी किस्सा घरचा सांगतो तेव्हा, असं माझ्या बायको संग झालं, असा दिवस झाला, तसं झालं, असं झालं, असं आम्हाला पण सांगतात ते लोक.
थोडं मन हलकं करायला येतात.
सीझन असतो का याचा काही?
असं गणपतीच्या टायमाला.
गणपतीत खूप लोक आहेत.
गणपतीच्या टायमाला.
हा, गणपतीत लांब लांब नाही येतात, खेडेगावावर नाही येतात लोक.
आणि आवर्जून बुधवार पेठमध्ये फिरायला येतो.
चुकीच्या डिमांड्स पण करतात ना काही लोक?
हा, चुकीचं करतात.
काय करतात?
कधी आतमध्ये जातात, जबरदस्ती करतात.
अशी घटना घडली होती की आमची एक महिला होती, तिच्या 6 महिन्यांची मुलगी होती आणि ती बाहेरच्या बाजूला होती आणि समहाऊ ती त्यावेळेला कोणी नव्हतं तिथे आणि ती कस्टमर बरोबर आत गेली होती. तर तिच्याकडे जो रेग्युलर येणारा कस्टमर आहे त्यांनी लिटरली त्या मुलीला इतके तिच्यावरती लैंगिक अत्याचार केले होते 6 महिन्यांच्या बाळावरती.
म्हणजे वैश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रीच्या 6 महिन्याच्या बाळावर त्यांच्या एका ग्राहकाने
हो. हो, लैंगिक अत्याचार. आणि ती गेली माझ्या हातात. ते बाळ म्हणजे म्हणजे मी ते विसरू नाही शकत अजूनही. आता मला 28 वर्ष होतील इथे काम करायला लागून, पण अजूनही ती मेमरी एक खूप मोठा इम्पॅक्ट आहे माझ्यावर.
लग्न झालंय तुमचं?
हाँ.
तो पती क्या करते आप?
अभी मेरा पति नहीं है, पति गांव में है, अभी जिंदा है क्या मर गया वो भी नहीं पता.
हे जे तुम्ही करताय तो एक व्यवसाय का काय, म्हणजे याला काय म्हणतात?
धंदा म्हणतात बायका, कारण त्यांच्या तोंडात तो शब्द रुळलेला आहे, त्यांनी तो शब्द घेतलेला आहे स्वतः, की जसं बाकी तुम्ही उद्योगधंदे करता तसा आमचा हा धंदा आहे आणि आम्ही त्याच्यात पैसे कमवतो. सेक्स वर्कर हा शब्द जो आहे, जो लोकांना वेश्या व्यवसाय शब्द उच्चारायला जड वाटतो, कारण वेश्या हा शब्द आपल्याकडे शिवीसारखाच वापरला जातो.
बरेच लोक असं म्हणतात देह विक्री, हे देह विक्री नाही.
एकतर बायका स्वतःच्या शरीराची विक्री करत नाहीत, ते वापरतात. जसं आपण बुद्धी वापरतो तसं ते शरीर वापरतात. जसं कुठलीही शारीरिक मेहनत करणारी व्यक्ती शरीराचा वापर करून पैसे मिळवते. म्हणजे एखाद्या व्यक्तीला एखाद्या व्यक्तीकडे विकलं, त्या देहाची विक्री केली.
की आता समजा दुकानातली कुठली तरी एक वस्तू आणली तर ती आपण परत रिटर्न देतो का कोणालाही? तसंही सेक्स वर्कराचं एक काम आहे.
त्यांनी मॅडमनी म्हणालं की काही जण येतात आणि त्यांच्या लेडीज लोकांना म्हणजे बायकोला तिथं सोडून जातात 8 तासासाठी आणि तिथून मग ते काही पैसे कमवतात. आणि असे पण काही मुली आहेत, जे दुसरीकडे बाहेर जॉब पण करतात आणि इकडं पण येऊन हे काम करतात आणि पैसे कमवतात. बघा, ही फील्ड जी आहे ती अशी फील्ड आहे म्हणजे कुठलीही मुलगी स्वतःच्या मर्जीने नाही करत, सगळ्या मुलींची मजबुरी असते म्हणून त्यांना हे करावं लागतं. काही लोकांना ढकललं जातं या क्षेत्रामध्ये, तर काही लोक आपल्या मर्जीने येतात. मग भरपूर प्रश्न उचलले जातात की तुम्हाला 2 हात 2 पाय देतो, तुम्ही मेहनत करून का नाही पैसे कमवत? हा प्रश्न पण उद्भवतोच. पण ते विचारी पोरी काय करतील, ज्यांना येऊन इथं विकलं ते कुठे जाणार? त्यांना या फील्डमध्ये ढकललं गेले, त्या बिचाऱ्यांना या फील्डमध्ये जायचंच नव्हतं, पण कुठून गावावरून वगैरे घेऊन येतात आणि त्या पोरीला इकडं जी पण असतात बुधवार पेठ, ग्रँट रोड तिकडे येऊन त्यांना विकलं जातं. आणि एकदा जर त्यांच्यासोबत ते यूज झाले की त्यांना मग नंतर बाहेर कुठे जाऊन काम करायची इच्छा नाही होत, कारण ते यूज झाले, त्यांना असं वाटतं की मग नाही आता हीच आपली लाईफ. ही जी इच्छा असते ही खूप खतरनाक गोष्ट आहे. इच्छा. एक व्हिडिओ बघितलेला, एक छोटीशी क्लिप बघितलेली मी कुठल्या तरी वेब सिरीजची, मला आठवत नाही, ज्याच्यामध्ये दोन पोरी वाटतं प्रॉस्टिट्यूट होत्या, बसलेले असतात बीचवर. तुम्ही तो सीन बघितला असेल मला असं रील्समध्ये वगैरे. मी खूप शोधायचा प्रयत्न केला पण मला तो व्हिडिओ सापडलाच नाही, यूट्यूबवर पण नाही, इंस्टाग्रामवर पण नाही. तर दोन प्रॉस्टिट्यूट मुली असतात ज्या अशी बीचवर बसलेल्या असतात आणि त्यातली एक मुलगी म्हणते तिच्या दुसऱ्या मैत्रिणीला की जो हम ये जो काम पैसे लेके करते वो ये लड़कियां फ्री में कैसे करती है. म्हणजे त्यांच्यासमोर एक मुलगी आहे आणि माझी बॉयफ्रेंड वगैरे होता, तर ती तिच्या मैत्रिणीला बोलते की जो काम हम पैसे लेके करते वो ये लड़कियां फ्री में कैसे कर लेते. तेव्हा तिची मैत्रीण म्हणते, किसने कहा तुझे की ये फ्री में करती है, ये भी लेती होगी फोन्स, चॉकलेट्स, गिफ्ट, पैसा. तर ही जी प्रॉस्टिट्यूट आहे ती इमानदारीने काम करते आपलं तिचं, आणि ती जी मुलगी आहे जी पैशावाला मुलगा बघत आहे आणि त्याला लुटत आहे. मग दोघांमधून वेश्या नक्की कोण आहे? विचार करा या गोष्टीचा नीट, नक्की वेश्या कोण? म्हणजे देहाची विक्री नाही होत, शरीराचा फक्त ती लोक यूज करतात आपल्या पोटासाठी. सो वेश्या म्हणजे नक्की कोण? म्हणजे प्रामाणिकपणे आपलं शरीर देतात आणि त्याच्याबद्दल काही पैसे घेतात, काही वेळासाठी आपलं शरीर देतात आणि त्याचे पैसे घेतात, ते त्यांना वेश्या म्हणायचं. की आजकाल जे चालू आहे स्पा, जसं त्या काकींनी म्हणलं स्पा झालं, ब्युटी पार्लर झालं, ऑफिसेस झाले, भरपूर काय असे ठिकाण जे जे मध्ये पैसेवाली मोठी मोठी माणसं तिथं पण असं हे म्हणजे हे सर्व गोष्टी चालू असतात. सो त्यांना वेश्या म्हणायचं का यांना वेश्या म्हणायचं जे प्रामाणिकपणे काम करून आपलं शरीर देतात आणि त्याच्याबद्दल पैसे घेतात. मग यांच्या आणि यांच्यामध्ये फरक काय? इकडं ही लोक जे करतात ते खुलेआम करतात आणि इकडं जे करतात ते लपून लपून करतात. तर काही अशा पण असतात मुली जे फक्त आणि फक्त एखादा पैसेवाला पोरगा टार्गेट करतात आणि त्याच्याकडून भरपूर पैसा, गिफ्ट्स वगैरे भरपूर काय काय त्याच्याकडून घेतात आणि त्याच्यासोबत त्या गोष्टीसाठीच ती लोक त्याच्यासोबत रिलेशनशिपमध्ये राहतात आणि हे त्या पोराला माहीत नसतं, कदाचित माहीत पण असेल पण तो पण एन्जॉय करतोय फक्त. सो वेश्या म्हणजे नक्की काय हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. एखादी अशी मुलगी जी पैशासाठी एखाद्या स्वतःचे गरजे पूर्ण करण्यासाठी एखादा पैशावाला मुलगा बघते आणि लपून चपून या जे करतात स्पा, ब्युटी पार्लर किंवा दुसरं काही अजून असतील ऑफिसेस वगैरे, तर त्यांना वेश्या म्हणायचं की हे की यांना जे ज्यांना सेक्स वर्कर म्हणलं जातं, जे प्रामाणिकपणे खुलेआम करतात, पैसे घेऊन स्वतः शरीर काही वेळापुरतं त्यांच्या सुखासाठी त्यांना देतात. तर नक्की वेश्या कोण मला माहीत नाही. तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून मला सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलला तर आपले सबस्क्राईब करा असेच धमाकेदार रिएक्शन व्हिडिओसाठी. तेव्हापर्यंत भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय, टाटा.